तर फायनली बघू शकता मित्रांनो, आपलं बघा हेलिकॉप्टर असं बघा कसं चाललंय आता, एक मस्तपैकी उडले बघा, बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि चला तर आता आपण आज टाकाऊपासून टिकाऊ, बरेच वेळा आपण तुम्ही तर बघितलं असेल की आपण टाकाऊपासून टिकाऊ व्हिडिओ असे बनवत असतो. आज पण आपला तोच विषय आहे की टाकाऊपासून टिकाऊ व्हिडिओ बनवण्याचा. आणि इथून मागच्या व्हिडिओला आपला भरपूर असा प्रतिसाद लाभल्यामुळे आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तूच बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यापासून माझा तर फायदा होतोच होतो, पण तुमचा पण फायदा झाला पाहिजेत, त्याच्यामुळे आपण टाकाऊपासून टिकाऊ व्हिडिओ बनवत असतो. तर आज पण आपला व्हिडिओ पाण्याच्या रिकाम्या बॉटलपासून आहे. तुम्ही म्हणता यात काय दूध भरलं आहे काय, तर आपला व्हिडिओ लांब होऊ नये म्हणून आपण काय करून घेतलं आहे, आधीच आपण जी आपली कोल्ड्रिंकची बॉटल, म्हणजे कोल्ड्रिंकची जी बाटली आहे आपली, दारूची ह्याची नाही, कोल्ड्रिंकची बाटली आपली, थम्सअप म्हणा, स्प्राईट म्हणा, लिंबू सोडा काय असेल ते वगैरे, आपल्याला त्याचं काय घेणं देणं आहे, पण ही आपली थम्सअपची बाटली आहे. आणि त्या बाटलीपासून आज आपण काय बनवणार आहेत, काय तुम्ही म्हणता आम्हालाच काय विचारतोय काय बनवणार आहे, तू सांग ना काय बनवणार आहे. तर आपण ह्या बॉटलपासून हे बघू शकता जरा आकार, टाकापासून टिकाऊ बनवण्याचा आपला प्रयत्न असतो. तर ह्याच्यापासून आपण बनवणार आहेत उडणारं हेलिकॉप्टर. कसं उडणारं, नुसतं असं जमिनीवर पळणारं किंवा शोच्या वस्तूचं हेलिकॉप्टर नाही बनवणार आपण, उडणारं हेलिकॉप्टर. आणि तुम्ही पण घरच्या घरी बनवू शकता हे उडणारं हेलिकॉप्टर. तुम्ही म्हणता नाही बाटलीपासून कसं बनवायचं, तर चला तुम्हाला, तुम्ही कशाला काळजी करा, मी आहे ना तुमचा भाव असताना, तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला सांगतो की उडणारं हेलिकॉप्टर कसं बनवायचं आहे ते. ते पण आपण हे टाकून देतो, आपण थम्सअप वगैरे काय पिल्याच्या नंतर जी बॉटल टाकून देतो तिच्यापासून आपण ही वस्तू तयार करणार आहे हेलिकॉप्टर, ते पण उडणारं, हवेत तरंगणारं. तर चला त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू आपण. इथं पहिल्यांदा तर आपली पाण्याची ह्याची थम्सअपची बॉटल तर लागणारच आहे आपल्याला. मोठी घ्या छोटी घ्या, तुम्हाला जशी आवडेल. हेलिकॉप्टर छोटं बनवा किंवा मोठं बनवा, आपल्यापाशी मोठे बाटले जरा दिसायला ॲक्टिव्ह दिसन आणि व्हिडिओमध्ये पण मोठं व्यवस्थित दिसन म्हणून आपण ही थम्सअपची बाटली घेतली आणि त्याला आपण पेंट करून ठेवला आहे, कारण तर आपला व्हिडिओ मोठा होईल म्हणून आधीच आपण पांढऱ्या कलरचा पेंट दिला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं पेंट आणखीन करायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती, त्याच्यासाठी आपण दुसरा पेंट पण घेतला आहे, हे बघू शकता तुम्ही. त्यासाठी ब्रश घेतला आहे आपण, चिकटपट्टी घेतली, कैची घेतली कापण्यासाठी, आणि हा तर आपला रॅपर पेपर तर हे रुपयावाला आपल्याकडे असतोच, हे लागतोच आपल्यासाठी. परत त्याच्यासाठी हे घेतले आपण बॅटरी. ही बॅटरी कशासाठी तर त्याचा पंखा फिरण्यासाठी, त्याच्यासाठी हे मोटर घेतलेली आहे आपण, हे वायरिंग घेतलेली आहे. आणि पंखा बनवण्यासाठी आपण हा घेतला आहे पुष्टा, या पुष्ट्यापासून आपण पंखा बनवणार आहेत. तर चला तर मित्रांनो करूया आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण काय बनवणार आहे, याच्यापासून काय बनवणार आहे, तर आपण उडणारे हेलिकॉप्टर बनवणार आहे याच्यापासून.
तर ही तर तुम्हाला माहिती आहेच, मी सांगितलंच पहिल्यांदा की हे पाण्याची बॉटल आहे, पाणी नाही थम्सअपची बॉटल आहे. आणि पहिलं आपण आता ह्याला थोडंसं आपण आपल्याला काय बसवायचं ह्याला बॅटरी आणि ही मोटर. त्याच्यासाठी आता आपल्याला ही आतल्या साईडने फिट करायची आपल्याला बॉटलच्या, कुठं आतल्या साईडने, कारण वरती आपल्याला असा पंखा तयार करायचा आहे आणि त्या पंख्यासाठी आपल्याला पंखा फिरण्यासाठी मोटर बसवायची. तर त्याच्यासाठी आपल्याला खालून थोडीशी बॉटल अशी आपल्याला कापून घ्यायची. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहे अगोदर की बॉटलचं हे बघू शकता तुम्ही, हो का, हे जोड असतो बॉटलचा, इथे एक खून करून घेऊ आणि दुसरं एक हां इथे एक असा बॉटलचा जोड आहे बघा, हे बघू शकता. आणि त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, थोडासा आपल्या हेलिकॉप्टरला जरा लुक आला पाहिजेत, आपलं हेलिकॉप्टर जरा ॲट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजेत. असं पण पांढरं दिसू शकतं, पण जरा थोडंसं हेलिकॉप्टरचा कलर व्यवस्थित जरा दिला तर मग दिसायला पण हेलिकॉप्टर आपलं चांगलं दिसणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, हे तर खुणा तर केलेलंच आहे आपण. त्याच्यानंतर आपल्याला कलर देण्यासाठी आपल्याला थोडंसं इथून आणि इथून हे असं आखून घ्यायचं आहे बघा, हे इथून आपण पेंट करणार आहे त्याला. तसंच ह्या साईडने सुद्धा आपण पेनने हे असंच आखून घेणार आहे. हा झाला आपला जरा पेंटिंगचा भाग. त्याच्यानंतर आपल्याला आता बॅटरी आणि हे फिट करायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. तर त्यासाठी आपण काय करणार आहे, हा जो खालचा भाग आहे इकडचा किंवा इकडचा, आपल्याला दोन्हीपैकी एक कुठला तरी भाग घ्यायचा आहे आणि तो बॅटरी फिट करण्यासाठी. तर हे आखून झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे आता आपण काय करणार आहे, इथं ह्या सेंटरला आपल्याला काय बसवायचं आहे, पंखा बसवायचा आहे. त्यासाठी आपलं हे तुम्हाला तर माहिती आहे हेलिकॉप्टरचा पंखा कुठं असतो, पुढच्या साईडला असतो. म्हणून आपण हा शेपटीचा भाग आहे बघा, हा शेपटीचा भाग तुम्हाला तर माहिती आहे हेलिकॉप्टरला थोडं पाठीमागे शेपटी असते आणि पुढं हा तोंडाचा भाग आपण तयार करणार आहे. तर इथं हे दोन्हीचा हे बाटलीचा आपण तुम्हाला तर दाखवलं होतं मगाशी, सेंटर दोन हे असे म्हणजे बाटली जुळवली होती तिथं, त्याचाच आपण सेंटर बघून ही जी बाटली आहे तर इथं आपण पंखा बसवण्यासाठी होल करणार आहे. इथून आपल्या मोटरीचं टोक वरती येणार आणि इथून आपले पंखा वर येणार असा, आणि इथं पंखा फिरणार आहे आपला. तर त्यासाठी आपल्याला मोटर आणि पंखा बसवण्यासाठी आपल्याला खालून थोडंसं कट करून घ्यावं लागणार आहे, कारण जेणेकरून आपला हात जाऊन तिथं आपण तिथं होल करू शकतो किंवा आतमध्ये बॅटरी आणि ते हे फिट करू शकतो. तर चला त्यासाठी अगोदर आपण घेऊया कापून हे. आता ह्या सेंटरच्याच असं निटव्यात आपण थोडंसं कापून घ्यायचं इथं.
त्याच्यासाठी घेऊ आपण असं थोडंसं आखून, म्हणजे जेणेकरून आपल्याला थोडंसं सोपं होईल. थोडंसं मोठं कापून घेतलं तरी चालेल, कारण त्याच्यामध्ये आपला हात बसला पाहिजे कापण्यासाठी. तर हे आपण ब्लेड पान घेतलं आहे कापण्यासाठी. तुमच्याकडे कटर काय वगैरे काय वस्तू असतील त्याने तुम्ही कट करून घेऊ शकता. आपण घेतलं ब्लेड पान, हे अशा पद्धतीने आपण कापून घ्यायचं आहे. असं चौकून घ्यायचं आपल्याला कापून. तर हे बघू शकता आपण असं घेतलं आहे कापून आणि आपला सहजपणे आता हात ह्याच्यामध्ये बसतोय, हे बघू शकता तुम्ही. आणि इथून आपण मोटर फिटिंग करू शकतो त्याला. आणि त्यासाठी आपण हे मोटर बसवण्यासाठी चिकट टेप घेतलेला आहे. तर चिकट टेपने आपण ही पूर्णपणे व्यवस्थित लॉक करून घेणार आहे आपण. तर चला आपण आता पंख्यासाठी घेऊया होल. आपण इथं पंख्यासाठी होल घेतलेलं आहे, पेनने घेतलं आहे आपण. तर झालं आहे बघा मित्रांनो आपण होल करून, हे बघू शकता इथं होल केलं आहे आपण. आणि त्याच्यावरती आपण ही मोटर बसवणार आहे बघा इथं अशी. आणि ह्याला आपण वरती पंखा बसवणार आहे, जेणेकरून तो पंखा फिरला पाहिजेत. आणि आपण त्याची जी पंख्याची बॅटरी आहे मोटरीची, ती आतल्या साईडने फिटिंग करणार आहे. आणि त्यासाठी ही जी वायरिंग लागणार आहे ती वायरिंग अगोदर आपण मोटरीला करून घेऊ आणि त्यानंतर बॅटरी आपण आतमध्ये फिट करून घेऊ. तर इथं बघू शकता तुम्ही, ही वायरिंगसाठी आपल्याला हे दिलेलं आहे इथं. तर ही वायरिंग आपण अगोदर करून घेऊ. ते बघू शकता तुम्ही. तर हे आपली वायरिंग झालेली आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर ही नवीनच बॅटरी आपण, ही किती रुपयाला आपल्याला बाजारात 20 रुपयाला बॅटरी भेटते फक्त 20 रुपयामध्ये. आणि ती बॅटरी घ्यायची आपल्याला खोलून, त्याच्यावरचा रॅपर म्हणजेच कवर हटवून घ्यायचं आपल्याला. या अशा पद्धतीने ही बॅटरी आपण खोलून घ्यायची. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण घेतली बॅटरी आता मोकळी करून कॅरीबॅगमधून. आणि त्याच्यानंतर बघा आता आपली ही आपण ह्याला जोडून बघू, म्हणजे आपली मोटर कनेक्शन आपलं व्यवस्थित झालं आहे का.
तर त्याला बसवायला पण हे असे व्यवस्थितपणे आहे बघा. आणि हे आपली मोटर स्टार्ट झाली, आवाज तुम्हाला येत असेल, हे बघू शकता तुम्ही. आपण दाबून धरली की आवाज कमी झाला. हे मोटर झाली आपली चालू. तर घेऊ साईडला काढून आपण आणि आपल्या हेलिकॉप्टरला आता फिटिंग करायला घेऊ आपण. तर हे अशा पद्धतीने आपली फिटिंग झाली. त्याच्यावरती आपण थोडीशी चिकटपट्टी लावून घेऊ, म्हणजे कनेक्शन आपलं ढिल्लं होऊ नये. तर मित्रांनो, आपलं कनेक्शन ढिल्लं होऊ नये म्हणून आपण आता ह्याच्यावरती चिकटपट्टी लावून घेऊ अशा पद्धतीने, की जेणेकरून कनेक्शन लूज किंवा ढिल्लं राहून हेलिकॉप्टर आपलं उडलेलं खाली पडू नये. बाकीचा भाग घ्यायचा आपल्याला कट करून. तर हे फिटिंग आपलं कनेक्शन व्यवस्थित झालं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यातून आपल्याला खाली सोडून घ्यायचं आहे बघा. आता हे बॅटरीतून घालून घेतलं आणि हे आता हे आपण ठेवलं आहे असं वरती. आणि ह्याला हे पॅकिंग राहण्यासाठी ह्याला पण आता आपण गमनी चिटकू आणि बाकीचं राहिलेलं आपण चिकटपट्टी लावून चिकटपट्टीने पण चिटकून घेऊ आपण हे. तर चला तर मित्रांनो, आता आपण कलर देऊन घेऊ, म्हणजे हेलिकॉप्टरचा जरा व्यवस्थित त्याचा लुक येईल मोटर बसवण्याच्या अगोदर, नाही तर कलरने मोटर खराब होईल. म्हणून आपण सर्वप्रथम तर पहिल्यांदा आपण हा कलर घेतला आहे, तो हलवून घेऊ व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. आता उघडूया आपण डबा ह्यो कलरचा, हे बघू शकता तुम्ही. आणि हा ब्रश आता ह्याला देऊन घेऊ आपण कलर व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित त्याचा लुक आला म्हणजे हेलिकॉप्टर पण आपलं दिसायला ॲक्टिव्ह दिसणार आहे. त्याच्यामुळं पहिले आपण बॉर्डर काढून घेऊ आणि त्याच्यानंतर कलर देऊ. आता घेऊ आपण हा बाकीचा कलर रंगवून. तर झाला आहे आता थोडासा आकार देऊन. आता जरा ही पाठीमागची बाजू आणि पुढची बाजू आहे बघा, आणखीन पण एवढं काय लक्षात येत नसेल, पण चला आता आपलं झालं एवढा कलर देऊन. बाकीच्यासाठी आता आपण हे वाळायला ठेवूया आपण. तर चला तर मित्रांनो, आता आपण काय करू, आपले बॉटल आता आपण कलर देऊन आता त्याचा आकार देऊन आपण वाळायला ठेवला आहे कलर दिलेला. आणि आता आपण घेऊया पंखा तयार करायला. तर त्यासाठी पंखा तयार करण्यासाठी आपण घेतला आहे पुष्टा. आणि त्याच्यानंतर आपण अगोदर तर त्याचा गोल आपण आखून घेऊ आतल्या साईडने, या अशा पद्धतीने गोल आखून घेऊ. तर आता आपण काय करायचं आहे, कात्रीच्या साहाय्याने असा पंख्याच्या आकारासाठी आपण कात्रीने हे आखून घेऊया. आपण 4 पंखे तयार करणार आहोत.
बघू शकता तुम्ही, तिकडून झाला. परत ह्या साईडने आणखीन पण आपण असं, कारण चार पाती तयार करणार आपण. हेलिकॉप्टरला सहसा तीन असतात, पण आपलं जरा हेलिकॉप्टर बॉटलचं जड असल्यामुळं आपण जरा चार पाती तयार करणार आहे, त्याच्यामुळं त्याला उडायला व्यवस्थित होणार आहे, त्याचं उड्डाण व्यवस्थित होईल. तर अशा पद्धतीने आपण आता हे आखून घेतले आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आता हे कट करून, जेणेकरून आपला हा पंखा तयार होईल. तर आपण त्यासाठी घेतला आपण हा ब्लेड पान आणि कैची हाय अशीच लावली आणि आपण आता ब्लेड पानने हे घेऊया कापून. तर मित्रांनो बघू शकता, हे आता आपल्या हेलिकॉप्टरचा पंखा झाला आहे तयार. या अशा पद्धतीने आपण लावू हेलिकॉप्टरवरती. आणि आता ह्याला जरा शो येण्यासाठी आपण त्याच्यावरती रॅपर पेपर चिटकवणार आहे. आणि ते रॅपर पेपर तुम्हाला तर माहिती आहे, हे रंगीत आहे, त्याच्यामुळे जरा ॲट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. तर पंख्याच्या आकाराने घेऊया आपण कापून हे रॅपर पेपर आणि ह्याच्यावरती लावू. ह्याच पद्धतीने आता आपण रॅपर पेपर घेऊ कापून. बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने आपण घेतोय कापून. आता झाला आपला रॅपर पेपर बी कापून आणि हे पंख पण आता हे ठेवूया आपण खाली आणि त्याच्यावरती लावू आपला हा फेविकॉल. बघू शकता तुम्ही, आपण हे फेविकॉल लावतो ह्याच्यावरती. हे अशा पद्धतीने घेऊ आपण लावून. हाताने लावला तरी काही त्याला होत नाही. कारण हे काही फेविक्विक नाही, त्याच्यामुळं काही घाबरण्याची गोष्ट नाही आपल्याला. फेविकॉल असल्यावर हाताने वापरू नका, कारण फेविक्विक असल्याच्या नंतर हात चिटकून जाते ना आपलं, लवकर निघणार पण नाही, बोटं एकमेकाला चिटकते. हे घेतलं आपण मस्तपैकी आता हे पसरून बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
आणि आता ह्याच्यावरती आपण हा जो आपण रॅपर पेपर कापलेला आहे ते टाकणार आहे, जेणेकरून त्याला व्यवस्थित असा मस्त असा आकार दिसेल. याला पंख आपला व्यवस्थित दिसते हेलिकॉप्टरचे. राहिलेला भाग आपण असा चिटकून टाकू याला. तुम्ही तर झाली बघा मित्रांनो आपली हे बाटली आता सुकून मस्तपैकी, हो का, कलर सगळा वाळलेला आहे, मस्तपैकी अशी वाळून झाली तयार. आणि जरा आकार बघा हे आता व्यवस्थित दिसायला लागलं कलर दिल्यामुळं. आणि हे दरवाजा खिडक्या आपण तयार केल्यात. तर चला आता बाकीचं आपण काम करून घेऊ याच्यावरती, जे आपलं काय बाकी काम राहिलं आहे ते. त्याला पंखा वगैरे लावायचा. हे पंखा हे तर आपण तयार केलेला आहे, तुम्ही तर बघितले. मोटर वगैरे हे आपण सगळे आता याला लावून घेऊ. तर त्याच्या अगोदर असा शो येण्यासाठी आपण थोडंसं त्याला हे आपली पोरांची वाजवायची पिपाणी असते बा, अशी फुकायची, तर ती पिपाणी आपण असं हे दाखवू की हे हेलिकॉप्टर आपलं हे पाठीमागचं धुराडी आहे हेलिकॉप्टरचं, म्हणजे जिथून धूर फेकतं हेलिकॉप्टर ते आहे असं आपण दाखवूया. तर त्यासाठी आपण घेऊया पहिल्यांदा ह्याला चिकटपट्टी चिटकून, पण त्याच्या अगोदर आपण मोटर घेऊ चिटकून. तर ही घेतली आहे आपण मोटर आणि त्याची फिटिंग तर आपण काल बघितलीच होती. आणि इथं आपण हे बॅटरी पण बसवणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही. हे सर्वप्रथम तर ह्याच्या वायरी आपण व्यवस्थित काढून घेऊ. मित्रांनो आपण आपली जी बॅटरी आहे ती आपण ह्याच्यामध्ये आधी फिट करून घ्यायचा प्रयत्न करतोय चिकटपट्टी लावून. हे बघू शकता चिकटपट्टी घेतली आपण आणि ती चिकटपट्टीने आपण बॅटरी पॅक करून घेण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून बॅटरी आपली हल्ली नाही पाहिजेत. आणि तिथूनच वर कनेक्शन दिलं आहे आपण. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण बॅटरी आतून चिकटपट्टी लावून चिटकवली आणि तिथूनच आपण हे आता वरती जी फॅनसाठी जी वायर आहे ती काढली आपण वरती. आता घेऊया आपण फॅन लावून त्याच्यावरती, म्हणजेच मोटर बसवून घेऊ, त्याच्यानंतर आपण लावू फॅन. तर मित्रांनो इथं आपण खिळ्याने चार आता होल केलेत आणि हा खालचा भाग असल्यामुळे आपल्याला इथं काय करायचं आहे, पाय तयार करायचे आहेत. तर पाय तयार करण्यासाठी आपण ही केबल घेतली, जाड केबल, जेणेकरून त्याचं पाय जरा म्हणजे असे ताट राहतील, त्याच्यासाठी आपण ही केबल घेतली. आणि त्या केबलचा आपल्याला अशा प्रकारे अगोदर ह्या मापामध्ये हे करून घ्यायचं आहे दुमडून.
बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर ही केबल आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची. बघू शकता इकडच्या एक होलमध्ये आणि इकडच्या एक होलमध्ये. तर मित्रांनो, एक म्हणजे खालचा स्टँड आपला हेलिकॉप्टरचा उभा राहायचा आपण तयार केला आहे. त्याच्यानंतर हे दुसऱ्या स्टँडसाठी आपण हे दुसरे वायर लावतो आहे हे अशा पद्धतीने, त्या इकडल्या साईडने पण. आणि हे केबलचा आपल्याला पीळ मारून घ्यायचा आहे आतून आणि हे जरा सरळ करायची व्यवस्थित, जेणेकरून आपलं हेलिकॉप्टर व्यवस्थित असं उभं राहील. हे बघू शकता तुम्ही. आणि त्याला आतून जे आपली वायर शिल्लक राहिली ही केबल व्यवस्थित किंवा त्याचा पाय व्यवस्थित राहण्यासाठी आपण आतल्या साईडने ह्याला पिळा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून वायर पण निसटणार नाही आणि काय होणार नाही. आपलं हेलिकॉप्टर व्यवस्थित त्याच्यावरती उभा राहील. आपण अगोदर मोटर फिट करून घेतलेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आतमध्ये आपण मोटर फिट केली आणि हे वायरी अशा त्या ह्याच्या आहेत आपल्या स्टँडच्या. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आपलं हेलिकॉप्टर त्या स्टँडवरती आता उभा राहणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपलं हेलिकॉप्टर आता उभा राहिलं आहे आणि आता आपल्याला ते मोटर लावून त्याला फॅन जोडायचं राहिलं आहे आता बाकी. आणि ह्या शोसाठी आपण त्याला पाठीमागं आपण ही अशी दुराची नळी आपण अशा उलट्या साईडने अशी लावणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण मोटर जोडून घेऊ आणि हे पण जोडून घेऊ. तर त्यासाठी आपण घेतली चिकटपट्टी, मागची धुराडी म्हणून आपण ती चिटकवणार आहे. बघू शकता तुम्ही इथे या साईडला अशी. हे अशा पद्धतीने आपलं हे शो पण झालं आहे चिटकून त्याला आता. त्याच्यानंतर आता आपण ही मोटर फिट करायची आणि पंखा फिट करायचा आहे. त्याच्या अगोदर आपण पंख्याला हे मोटर जोडून घेऊ व्यवस्थित अशी. हे बघू शकता अशी मोटर जोडली आपण आणि हे आता ह्याच्यावरती आपल्याला बसवायची. तर मित्रांनो, आता आपण बघूया आपलं हे पंखा फिरतोय का. मोटर जोडली आपण, त्याला चिटकवायची राहिली, त्याच्या अगोदर आपण टेस्ट करून घेऊ. तर हे चिटकवलं आहे आपण आणि हे बघू शकता आपला पंखा झाला आहे फिरायला सुरू, बघू शकता तुम्ही. बघा, तर आपलं फायनली हेलिकॉप्टर आता तयार झालं आहे आणि चिटकून घेऊ आणि आपण बाहेर आता नेऊ की जेणेकरून ते हेलिकॉप्टर आपलं उडतंय का नाही ते बघू आपण बाहेर जाऊन.
तर फायनली बघू शकता मित्रांनो, आपलं बघा हेलिकॉप्टर असं बघा कसं चाललंय आता, एक मस्तपैकी उडले बघा, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता हे आपले हेलिकॉप्टर जास्त हलायला लागले, जरा जरा वार भरपूर आहे त्यामुळं.